राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावात आनंद उत्सव पन्नास मीटर एअर रायफल प्रकारात स्वप्नील कुसाळेने मिळवले पदक स्वप्नील कुसाळे अनेक वर्षापासून करत होता प्रयत्न स्वप्नीलने पदक मिळवताच कोल्हापुरात जल्लोष आईवडिलांना आनंदश्रू अणावर दिया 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 अरे सूरज माझ्या भावानी आपल्या देशात आधी ब्रॉन्झ मेडल मिळालं त्याबद्दल मी सर्व देशवासियांचे आभारी आहे आणि पूर्ण सगळे जगातली ज्यांनी ज्यांनी

शिक्षक आहोत खरोखर आम्ही स्वर्णपद बघत होतो पण दुर्दैवान आम्हाला मिळालं नसतो पण माझा तिरंगा झेंडा माझ्या मुलगा खाली पडू दिला नाही याचा मला असा गेले ते वाढलेले आहेत